या या नवीन सरकार आल्यानंतर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही रोजगारसाठी चार स्कीम सुरू केली आहे. आपल्या मार्फत N D T V is the most popular T V and फक्त महाराष्ट्र नाही तर पूर्ण देशामध्ये आपले वाचक आहे, आपले दर्शक आहे. म्हणून मी आपल्या मार्फत लोकांना आवाहन करतो, इंडस्ट्रीजना आवाहन करतो त्याने मदत करावा आणि मुला मुलींना आवाहन करतो की तुमच्यासाठी अपॉर्च्युनिटी आहे. आम्ही सर्व चारशे सतरा I T I private पार्टिशनसाठी government बरोबर राहून तुम्ही संचालन करावा. मालकी गव्हर्नमेंटची राहील, पण तुमचे कोर्स, तुमची machinery, seven thirty percent investment तुमच्या, सेव्हन्टी पर्सेंट सरकारच्या, तुम्ही चालवा दहा वर्षासाठी, अशी एक योजना आणली. दोन, सर्व I T आयमध्ये आमच्याकडे फार जागा आहे, रिकामी जागा आहे, तो तिथे आपण दोन हजार से पाच हजार फीटचे नवीन हँगर उभे केले आहे. तो त्यामध्ये A C classrooms, workshop, teacher room सर्व तयार केले, तर आपण ते मुला मुलीची संख्या वाढतील. तीन, आपल्याकडे यावेळी आपण new age courses, electrical vehicle, सौर ऊर्जा, आर्टिफिशियल इंटेलिजन्स असे सहा न्यू नवीन कोर्सेस सुरू केल्याने मला हा सांगताना आनंद आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगला प्रतिसाद याने मिळाला आहे. त्याशिवाय आपण प्रत्येक I T आयमध्ये I am सीच्या पुनर्गठन केलं आहे. I am सीमध्ये आपण लोकांना आमंत्रित केलं की तुम्ही पुढे यावा ना I am सीच्या I am सीमध्ये trustee of the I T I, तो ते पण आपण अतिशय चांगल्या रीतीने लोक आमच्या बरोबर आले. आणि लास्ट आता जे नवीन काम सुरू केलं ते आपण प्रत्येक I T आयमध्ये तीनचे नंतर, पाचचे नंतर आमची I T I रिकामी आहे, तो तिथे आपण शॉर्ट टर्म कोर्सेस सुरू केला आहे. आपण एक चाळीस शॉर्ट टर्म कोर्सेस जे लोकल रिक्वायरमेंट हिसाब तयार केला आहे, त्यामध्ये महिलासाठी दहा कोर्सेस आहे, महिलासाठी स्पेशल क्लासेस पण आहे. हे सब माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे मार्गदर्शनामध्ये आपण करत आहे. आणि एक तुम्ही सांगित प्रश्न विचारला की रोजगारसाठी काय आहे, तो आम्ही पूर्वी स्टार्टअप, आपल्या देशामध्ये स्टार्टअपची फेल्युअर रेट फार जास्ती आहे. I cannot tell you the figure, but it's far far far, it should not have been that figure, but it is above eighty percent failure rate. तर करायचं काय? तर आता आम्ही ते आम्ही ते अनालिसिस केला की कारण काय त्याच्या. स्टार्टअपच्या कारण असा झाला की ते आपण पूर्वी ते आदमीने, ते मुला मुलीने काही एक्सपिरियन्स नाही आहे आणि ते आपला नवीन बिझनेस सुरू करता, लोनसाठी जाता, सेल्ससाठी जाता, त्यांच्या जीवनामध्ये पाच इम्पॉर्टंट गोल्डन फाईव्ह इयर्स त्यांचे वेस्ट होता, कारण की ते सक्सेस रेट फक्त ट्वेंटी पर्सेंट आहे. तो आम्ही ते रिव्हर्स केला आहे. आता ते माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच्या सांगण्याप्रमाणे आम्ही नवीन योजना आली आहे, मुख्यमंत्री स्वरोजगार रोजगार योजना. त्यामध्ये आम्ही पाच लाख युवक युवत्यांना प्रत्येक वर्षी दहा लाख पर्यंतचा फंड पण मित्रा संस्थाने आम्हाला आम्हाला दिली आहे एडीबी बँककडून, तो तीन पर्सेंटची दरावर त्याने मिळणार आहे. सहा पर्सेंट रेट आहे, तीन पर्सेंट ते देणार आहे, तीन पर्सेंट सरकार देणार आहे. फक्त लोनचा विषय नाही आहे. त्यानंतर त्यांच्यासाठी प्रत्येक I T I मध्ये मी इनोव्हेशन सेंटर उभा केला आहे, करणार आहे, सुरू झाला काम. आणि प्रत्येक I T I साठी आपण एक गार्जियन मेंटर असा ग्रुप तयार केला, दहा लोकांच्या लोकल बुलढाणाचे गाव आहे तिथला लोक आहे ते. आणि ते एक चॅटबॉक्स तयार केला, कोणाला मनामध्ये काही प्रश्न असेल तो ते चॅटबॉक्समध्ये ऑनलाईन फ्री तुरंत ते करू शकता आणि त्यांचे एक्सपर्ट त्यांचे जबाब देतील. असा एक फुल फंड फायनान्शियल व्यवस्था एक आहे, पण त्याने मेंटरशिप पाहिजे, त्यांना सक्सेस पाहिजे. आमचा असा विश्वास आहे की एक वेळा हा योजना लॉन्च झाली तर ते एटी पर्सेंट ते पाच लाख प्रथम वर्ष मी इनोव्हेशन ते सेल्फ एम्प्लॉयमेंटसाठी मदत करू. नंतर त्यामधून आपण एक लाख लोकांना इनोव्हेटर म्हणून नियुक्ती करू, त्याने पच्चीस लाख पर्यंत लोन मिळतील. आणि एक वर्षानंतर त्याच्यामधून पच्चीस हजार लोकांना आपण स्टार्टअपसाठी पुढे पाठवू, त्याने ते सेंट्रल गव्हर्नमेंटचे स्टार्टअप गव्हर्नमेंटचे सर्व लाभ मिळतील. त्यामध्ये मुलांचे गोल्डन इयर वाचेल. आणि आमची अशी अपेक्षा आहे की ते जे फर्स्ट फाईव्ह लॅक्स आहे त्यामध्ये दोन तीन लाख मुलामध्ये असं सांगतील की मला पुढे जायचं नाही, आम्ही ते आमच्या ते वडापावची दुकान चालली, हेअर कटिंगची दुकान चालली आहे, ॲग्रिकल्चर मटेरियलची पॅकेजिंगची दुकान चालली, आमची चांगला बिझनेस चालला आहे. तर आमची अशी अपेक्षा आहे की पाच वर्षानंतर महाराष्ट्रामध्ये एकही मुला की मुली ज्याने रोजगार किंवा स्वरोजगार पाहिजे ते घरी बसणार नाही, त्याने सरकारची मदत ते आपला काम करू शकतो.
आपण म्हणताय सरकार या सगळ्या प्रयत्नात आहे, पण बऱ्याचदा असं होतं की ज्यांना गरज आहे त्यांना सरकारपर्यंत पोहोचण्यात अडचणी येत आहेत. तर अशा वेळेला असं काही तुमच्याकडे उपक्रम आहेत का की सरकार अशा इच्छुक रोजगार निर्माण करणाऱ्या तरुणांपर्यंत पोहोचेल यासाठी काही प्रयत्न सरकार करत?
बरोबर आहे, तुमचा प्रश्न अतिशय उपयोगी आहे तलेकर साहेब. म्हणून मी मला माहित होता की लोकांकडे कसा पोहोचायचं, त्या रामबाण औषधी त्यांची एन डी टी व्ही आहे, म्हणून मी तुमच्या आज कार्यक्रमामध्ये आलो आणि तुमच्या मार्फत लोकांना रिक्वेस्ट करतो की तुम्ही या सरकारची योजनाबद्दल विश्वास ठेवा आणि पुढे यावा.
<laughs> धन्यवाद तुम्ही.
आम्ही जे काही पैंतीस लाख लोकांची लिस्ट बनवली आहे ते जे एकही टेक्निकल ॲग्रिकल्चर कॉलेजमध्ये केला असेल किंवा I T आयमध्ये केला असेल, इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये केला असेल, प्रधानमंत्री जी योजना आहे ते योजनामध्ये काय काम केलं असेल, ते पैंतीस लाख लोकांना आम्ही संपर्क करणार आहे आणि त्यामधून आम्ही पाच लाख लोकांना चॉईस करणार आहे.
मध्यंतरी तुम्ही एक स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राम सुरू केला होता तुमच्या विभागाने, ज्या माध्यमातून युरोपमध्ये किंवा मध्य पूर्व आशियामध्ये रोजगार निर्मिती होऊ शकेल अशा स्वरूपात ती भाषा शिकवणं किंवा तिथले जे काही टेक्निकल जॉब आहेत त्या अनुषंगानं प्रशिक्षण देणं, त्याचं स्टेटस सध्या काय?
Swami Vivekananda international skill academy ते विद्याविहारमध्ये सुरू आहे आणि त्यामध्ये आपण फक्त लँग्वेज नाही तर त्याच्या देशाचे कल्चर पण शिकवता आणि तिथे जे जॉब ऑपॉर्च्युनिटीज आहे ते जॉब ऑपॉर्च्युनिटी तिथे तिथे गेले तर राहायच्या कुठे, हा सर्व कोऑर्डिनेशन आपण सुरू आहे. आपला काम सुरू आहे. फार काही तिथे आतापर्यंत यशस्वी आपण यशस्वी झाले नाही, तरी पण आपण फार चांगली रीतीने क्लासेस सर्व सुरू केली.
खरं तर हा विषय कौशल्य विकास आधारित या सगळ्या विषयापुरता मर्यादित आहे, पण काही राजकीय मुद्दे सुद्धा गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आहे आणि विशेषतः तुमचंही नाव अनेक राजकीय वादांमध्ये येते. एक तर पहिला मुद्दा असा आहे की तुम्ही मुंबईचे सहपालकमंत्री आहेत. गेल्या दोन एक दोन आठवड्यापूर्वीच्या पावसानं मुंबईच्या पुन्हा एकदा पायाभूत सुविधांच्या मर्यादा स्पष्ट केल्या. एका छोट्या पावसाने सुद्धा मुंबई पूर्णतः ठप्प होऊ शकते. अशा वेळेला मुंबईकरांना योग्य पायाभूत सुविधा मिळण्याचा हक्क आहे, तो मिळत का नाहीये? त्यासाठी काही प्रयत्न केले जाणार आहेत का महापालिका निवडणुकांच्या अनुषंगानं?
आपण प्रयत्न करणार आहे, पण महानगरपालिकाचे निवडणुकीवर अनुसंधान नाही, ते आमची एक रेस्पॉन्सिबिलिटी आहे. म्हणून माननीय देवेंद्र फडणवीस साहेबने तुम्ही बघितलं असेल ते इन्फ्रास्ट्रक्चर फक्त इतके चांगले इन्फ्रास्ट्रक्चर करून दिले. ते आपला अटल सेतू असेल, समृद्धी महामार्ग असेल, कोस्टल रोड असेल, हे काय कोणाच्या मनामध्ये कल्पना होती का? नये एअरपोर्ट, नये नये ब्रिजेस, नये नये मेट्रो, तीनशे दोनशे किलोमीटरची मेट्रो, हा हा कोणाच्या मनामध्ये कल्पना पण नव्हती. आणि त्याशिवाय त्याने सर्व ते महानगरपालिकाचे कामावर पण त्यांचे लक्ष आहे. असं आहे की ते वॉटर ब्लॉगिंग झाला ते बरोबर आहे, पण ते इतकी वर्षात कुठेही पडली तर कोणी ते थांबू शकत नाही. फक्त मुंबईमध्ये नाही झाला, पूर्ण देशामध्ये जिथे ते ते वर्षात एक दिवसामध्ये झाली किंवा कमी तासामध्ये झाली तिथे झाला, पण तरी काही काही हा काही चांगली गोष्ट नाही आहे. त्यासाठी मी अजून प्रयत्न करू.